शिवकन्या समृद्धी शिंदे हिच्या जोरदार भाषणानंतर Avanti Nagar येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं छत्रपती संभाजीराजे यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, हरिभक्तीपरायण सुधाकर महाराज इंगळे, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, अमोल शिंदे, क्रांती तालीमचे अध्यक्ष ज्ञानेश्वर सपाटे, बापू वाडेकर, सोमनाथ राऊत, किरण पवार यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी संस्थेच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बंटी सोनके, सुमित सोनके, अरविंद सोनके, सौदागर सावंत, संजय सरवदे, राहुल दहीहंडी, योगेश भोसले, सुरवसे, महेश सोनके, निशांत सावळे, उमेश माने, श्रीपाद सोनके यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ऐका शिवकन्या समृद्धी शिंदे हिचे हे जोरदार भाषण.
अरे जखमा सुद्धा म्हणत होत्या थांबा राजा थोडं. अरे जखमा सुद्धा म्हणत होत्या थांबा राजा थोडं. हातात होती ढाल आणि पळत होतं घोडं. अरे संभाजी महाराजांचं नाव घेऊन एकदा डोळे झाक. संभाजी महाराजांचं नाव घेऊन एकदा डोळे झाक आणि तुझ्या मार्गात असलेली संकट कापून टाक. हर हर महादेव आवाज सुटला, मोगलांच्या कपाळी घाम फुटला. हर हर महादेव आवाज सुटला, मोगलांच्या कपाळी घाम फुटला. मराठ्यांच्या चमकल्या तलवारी, मोगल पळती माघारी. अहो राजा, अजून तुम्ही दहा वर्ष जगला असता तर त्या मोगलांनी सुद्धा आपल्या कपाळावरती भगवाच लावला असता. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर महातेजस्वी महापराक्रमी बुद्धिनिष्ठ चारित्र्य संपन्न शस्त्रवीर मोगल संहारक रणमर्द विद्वान शिवपुत्र श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर, जय भवानी.
Maruti Suzuki Fronx अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.